जय जय गोविंद कृष्ण मुरारी, जय जय गोविंद कृष्ण मुरारी.
जय जय गोविंद कृष्ण मुरारी, जय जय गोविंद कृष्ण मुरारी.
जय जय गोपाल कृष्ण मुरारी, जय जय गोपाल कृष्ण मुरारी, जय जय गोविंद कृष्ण मुरारी, जय जय गोविंद कृष्ण मुरारी.
जय जय गोविंद कृष्ण मुरारी, जय जय गोविंद कृष्ण मुरारी.
जय जय गोपाल कृष्ण मुरारी,
जय जय गोपाल कृष्ण मुरारी.
जय जय गोपाल कृष्ण मुरारी,
जय जय गोपाल कृष्ण मुरारी.
जय जय गोविंद कृष्ण मुरारी, जय जय गोपाल कृष्ण मुरारी.
जय जय गोविंद कृष्ण मुरारी, जय जय गोविंद कृष्ण मुरारी.
जय जय गोविंद कृष्ण मुरारी,
जय जय गोविंद कृष्ण मुरारी.
जय गोविंद कृष्ण मुरारी,
जय जय गोविंद कृष्ण मुरारी.
जय जय गोपाल कृष्ण मुरारी, जय जय गोपाल कृष्ण मुरारी.
जय जय गोपाल कृष्ण मुरारी, जय जय गोपाल कृष्ण मुरारी.
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती,
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती,
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती,
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
राहू माझ्या चित्ते आखंडित.
राहो माझ्या चित्ते अखंडित, राहो माझ्या चित्ते अखंडित.
सावळे स्वरूप गोजिरे सगुणा.
सावळे स्वरूप गोजिरे सगुण,
सावळे स्वरूप गोजिरे सगुणा.
सावळे स्वरूप गोजिरे सगुण.
मनाचे मोहन तोच धाम.
मनाचे मोहन सुखधाम, मनाचे मोहन सुखधाम. सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती,
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
राहू माझ्या चित्ते आखंडित.
राहो माझ्या चित्ते अखंडित, राहो माझ्या चित्ते अखंडित.
वसुदेव सुत देवकी नंदन.
वसुदेव सुत देवकी नंदन,
वसुदेव सुत देवकी नंदना.
वासुदेव सुत देवकी नंदन.
गोकुळे रमत क्रीडा केली.
गोकुळी रमत क्रीडा केली, गोकुळी रमत क्रीडा केली.
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती,
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
राहू माझ्या चित्ते आखंडित.
राहो माझ्या चित्ते अखंडित, राहो माझ्या चित्ते अखंडित.
सावळे स्वरूप गोजिरे सगुणा.
सावळे स्वरूप गोजिरे सगुण,
सावळे स्वरूप गोजिरे सगुणा.
सावळे स्वरूप गोजिरे सगुण.
मनाचे मोहन तूच धाम.
मनाचे मोहन सुखधाम, मनाचे मोहन सुखधाम.
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती,
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
राहू माझ्या चित्ते आखंडित.
राहू माझ्या चित्ते अखंडित, राहू माझ्या चित्ते अखंडित.
भगीरथ म्हणे गीतारी उच्चारो.
भगीरथ म्हणे विचारो चारो,
भगीरथ म्हणे गीतारी उच्चारो.
भगीरथ म्हणे विचारो चारो.
सर्वाधी स्मरो श्री कृष्णासी.
सर्वाधिक करो श्रीकृष्णाशी, सर्वाधिक करो श्रीकृष्णाशी.
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती,
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
सुंदर ते रूप कृष्ण चक्रवर्ती.
राहू माझ्या चित्ती आखंडित.
राहो माझ्या चित्ते अखंडित, राहो माझ्या चित्ते अखंडित.
जय जय गोपाल जय हरी गोपाल.
जय जय गोपाल जय हरी गोपाल,
जय जय गोपाल जय हरी गोपाल.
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 जय हरी गोपाल जय जय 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 गोपाल.
जय जय गोपाल जय हरी गोपाल.
जय जय गोपाल जय हरी गोपाल. जय जय गोपाल जय हरी गोपाल.
भूक नाही लागली ना? नाही. श्याम
आम्हा संत दाखविती.
मोक्ष मार्ग आम्हा संत दाखवी.
मोक्ष मार्ग आम्हा संत दाखविती.
अज्ञान देती तयास.
अज्ञान देती तयास, अज्ञान देती तयास.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
त्याचे हीनपण नष्ट झाले.
ज्याचे हीनपण नष्ट झाले, ज्याचे हीनपण नष्ट झाले.
विधी अविधीचे करी निरूपण.
विधी अविधीचे करी निरूपण.
विधी अविधीचे करी निरूपण.
विधी अविधीचे करी निरूपण.
अनेक स्मरण चक्रेशाचे.
अनेक स्मरण चक्रेशाचे, अनेक स्मरण चक्रेशाचे.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
त्याचे हीनपण नष्ट झाले.
त्याचे हीनपण नष्ट झाले, त्याचे हीनपण नष्ट झाले.
मनामध्ये दुःख निवृत्ती सहज.
मनामध्ये दुःख निवृत्ती सहज.
मनामध्ये दुःख निवृत्ती सहज.
मनामध्ये दुःख निवृत्ती सहज.
आनंद प्राप्ती तेज झळकले.
आनंद प्राप्ती तेज झळकले, आनंद प्राप्ती तेज झळकले.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
परिसाचा संग लोहाचे सुवर्ण.
त्याचे हीनपण नष्ट झाले.
त्याचे हीनपण नष्ट झाले, त्याचे हीनपण नष्ट झाले.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
ओ गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
सारे घ्या मंडळी.
मोक्ष मार्ग संत दाखविते मोक्ष मार्ग मोक्ष मार्ग मोक्ष मार्ग संत दाखविते मोक्ष मार्ग मोक्ष मार्ग मोक्ष मार्ग संत दाखविते मोक्ष मार्ग मोक्ष मार्ग मोक्ष मार्ग संत दाखविते मोक्ष मार्ग लोहाचे सुवर्ण आ परिजाचा संग आ अज्ञान झेले ते दया करे, अज्ञान झेले ते दया करे, परिजाचा संग आ परिजाचा संग आ लोहाचे सुवर्ण आ परिजाचा संग आ त्याचे नपान नाटलाले, त्याचे नपान नाटलाले, त्याचे नपान.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री गोपाल.
कृष्ण महाराज की
आवाज नाही आला मंडळी बरं का. श्री दत्तात्रय,
महाराज की जय.
श्री चक्रपाणी, श्री गोविंद प्रभू, सर्वज्ञ श्री जय जय गोपाल कृष्ण मुरारी, जय जय गोपाल कृष्ण मुरारी,
जय जय गोपाल कृष्ण मुरारी, जय जय गोपाल कृष्ण मुरारी,
जय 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 गोपाल कृष्ण मुरारी, जय जय गोपाल कृष्ण मुरारी,
जय जय गोपाल कृष्ण मुरारी, जय जय गोपाल कृष्ण मुरारी.
जय जय गोपाल कृष्ण मुरारी, जय
जय जय गोपाल कृष्ण मुरारी,
कृष्ण मुरारी.
जय जय गोपाल कृष्ण मुरारी, जय जय गोपाल कृष्ण मुरारी.
रूप पाहू प्रेमे डोळा, सर्व सुखाचा सोहळा, सर्व सुखाचा सोहळा, सर्व सुखाचा सोहळा.
रूप पाहू प्रेमे डोळा, सर्व सुखाचा सोहळा, सर्व सुखाचा सोहळा, सर्व सुखाचा सोहळा.
टाळी वाजवा. दोहा दत्तराज गाऊ, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू.
ओ दोहा दत्तराज गाऊ, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू.
रूप स्वयंभू निर्गुण, आत्मा अनुभवे जाण, आत्मा अनुभवे जाण, आत्मा अनुभवे जाण.
रूप स्वयंभू निर्गुण, आत्मानुभवे जाण, आत्मानुभवे जाण, आत्मानुभवे जाण.
दोहा दत्तराज गाऊ, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू.
दोहा दत्तराज गाऊ, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू.
हे पॉइंट पॉइंट. दास पडे दिगंबरा, चरणी ठाव देई पुरा, चरणी ठाव देई पुरा, चरणी ठाव देई पुरा.
दास म्हणे दिगंबरा, चरणी ठाव देई पुरा, चरणी ठाव देई पुरा, चरणी ठाव देई पुरा.
दोहा दत्तराज गाऊ, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू.
दोहा दत्तराज गाऊ, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू, भक्ती भावे फुले वाहू.
जय जय गोपाल जय हरी गोपाल,
जय
जय गोपाल जय हरि गोपाल.
जय जय गोपाल जय हरी
जय जय गोपाल जय हरि गोपाल.
जय जय गोपाल जय हरी गोपाल.
जय जय गोपाल जय हरि गोपाल.
जय जय गोपाल जय हरी गोपाल.
जय जय गोपाल जय हरि गोपाल.
जय जय गोपाल जय हरी गोपाल.
जय जय गोपाल जय हरि गोपाल.
जय जय गोपाल जय हरी गोपाल.
जय जय गोपाल जय हरि गोपाल.
सुदाम बाबाजी कार्यक्रमाचे आयोजक, एक माईक द्या ना इकडे, एक माईक आणि स्टँड द्या ना इकडे, माईक द्या, एक स्टँड द्या. नाही नाही माईक गोपाला गोपाला
गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वत्र श्री चक्रधर
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. हॅलो, म्हणूनच नाही मोक्ष कधी प्राप्त होतो? मेलेच्या नंतर, बरोबर आहे की नाही? मग आता पहिलं, आता आपल्याला प्रत्येक जीवाला वाटतं बरं का, प्रत्येकाला वाटतं की देव आपल्या घरी आला पाहिजे, वाटतं का नाही? देव आपल्या घरी आला पाहिजे, देवाने आपल्या घरी यावं असं प्रत्येक जनतेला वाटतं, प्रत्येक भक्ताला वाटतं. पण मी देवाच्या घरी जाऊ नये असं कुणा कोणाला वाटतं? मी जावा देवाच्या घरी जावा असं कोणाला वाटतं? तरुणपणी तर कोणालाच वाटत नाही. ज्यावेळेस गुडघे थकते ना, पूर्ण हाल हाल होईल या जीवाची, ते म्हणतो देवा मला कधी नेतो, वर काय जागा शिल्लक नसते. देवाने महाराष्ट्रामध्ये आपल्याला निरूपण केलेलं आहे की मोक्ष मार्ग आम्हा संत दाखवे. आता देव काय तुम्हाला मोक्ष मार्ग दाखवणार नाही बरं का, ते देवाच्या माध्यमातून तुम्हाला पहिलं संताकडे जावं लागतं, बरोबर आहे की नाही? शाळेत गेल्याशिवाय गुरु शिक-, शिक-, शिकता येत नाही, एकाचा काढता येत नाही, काय करता येत नाही. हा? घरट्याला
घडावी संतांची संगत, घडावी संतांची संगत,
संत
घडावे संताचे घडावे संताचे
कीर्तने भजनातून ते, कीर्तने भजनातून ते,
घडावे संताचे
घडावी संतांची संगत.
घडावी संतांची संगत, करावी तातडी परमा.